हा डोसा तुम्ही बघा, अगदी पातळ पसरला गेला आहे, जाळीही सुरेख आली आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघा, जाळी अगदी छान आलीच आहे, शिवाय दिसायला अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा कुरकुरीत दिसत आहे आणि चवीलाही तेवढाच छान लागतो. डोसा करताना कळत न कळत काही चुका होतात, त्यामुळे डोसा नीट पसरला जात नाही आणि मग तो चिटकून बसतो आणि तुटून निघतो. असं होऊ नये म्हणून काय करायचं या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत.
नमस्कार, यमी डायरीजमध्ये आपण मस्त कुरकुरीत डोसा कसा करायचा ते बघतोय. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की त्यांनी डाळ आणि तांदळाचं प्रमाण अगदी बरोबर घेतलंय तरी सुद्धा त्यांचा डोसा बिघडतोय, कधी कधी तव्याला चिटकतो. असं तसं करून डोसा जरी जमला तरी त्याला रंग चांगला येत नाही किंवा तो जास्त वेळ कुरकुरीत राहत नाही. असे एक ना अनेक प्रॉब्लेम येतात त्यांना डोसा बनवताना. आज मी तुमच्यासोबत एकदम परफेक्ट अशी रेसिपी शेअर करत आहे. हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
सुरुवातीला बघूया डाळ तांदळाचं प्रमाण काय असावं, ते खूप महत्त्वाचं आहे. इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे कालीमूछ तांदूळ आहेत, तुम्ही रेशनचे तांदूळ सुद्धा घेऊ शकता. 1 वाटी उडदाची डाळ आहे, पाव वाटी चण्याची म्हणजेच हरभऱ्याची डाळ आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे डोसे कुरकुरीत होतात आणि रंगही खूप छान येतो. आणि 1 वाटी पोहे आहेत. तांदूळ आणि पोहे दोन्ही मिळून 2 वाट्या झालेला आहे, त्यामुळे 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही जेवढे तांदूळ व पोहे घ्याल त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये उडीद डाळ घ्यायची असते. आता यामध्ये घालूया 1 छोटा चमचा मेथीचे दाणे. आता हे धान्य आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर धान्य हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे धान्य व्यवस्थित बुडेल एवढं पाणी घालू यामध्ये. पाणी घालताना कमी घालायचं नाही, थोडं जास्तच घालायचं, कारण डाळी भिजतात आणि मग फुगतात. सगळं धान्य व्यवस्थित भिजावं म्हणून पाणी जास्त घालायचं आहे आणि भांडं पण मोठं घ्यायचं आहे. डाळ तांदूळ धुताना मी छोटंसं भांडं घेतलं होतं, पण भिजू घालण्यासाठी मी एक मोठंसं भांडं घेणार आहे. डाळ तांदूळ आपल्याला 5 ते 7 तास भिजवत ठेवायचे आहेत. अगदी वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये 3 तास भिजू शकता. ही सर्व धान्य मी एका मोठ्या पातेल्यामध्ये शिफ्ट केलेली आहे. यामध्ये एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. यावरती एक झाकण ठेवून 5 तास साईडला ठेवायचं आहे. 5 तासानंतर एक वेळेस बघूया. धान्य आपली नीट भिजलेली आहेत आणि यावरचं पाणी जे आहे ते पण खूप स्वच्छ आहे, कारण आपण धान्य खूप स्वच्छ धुतलेली होती. ते पाणी फेकून न देता एका भांड्यात काढून घ्यायचं आहे.
पहिली टीप, डाळ तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचे. दुसरी टीप, डाळ तांदूळ वाटताना आपल्याला जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचंय. शक्य तेवढं कमी पाणी वापरायचं, कारण मिश्रण खूप पातळ झालं की मग ते नीट आंबत नाही आणि जाळी सुटत नाही. या पद्धतीने बारीक असं तुम्ही बघू शकता एवढं सैलसर आपल्याला बॅटर पाहिजे. याला एका डब्यात काढून घेऊया आणि एक वेळेस मिक्स करायचं आणि झाकण लावून ठेवायचं आहे. शक्यतो झाकणाचा डबा वापरा, त्यामुळे व्यवस्थित पीठ आंबतं. आता हे रात्रभर उबदार जागी ठेवूया. थंडीचे दिवस असतील तर यावरती एखादी शॉल किंवा कपडा तुम्ही झाकून ठेवू शकता रात्रभर. 10 ते 12 तास आपल्याला हे फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. 10 तास झालेले आहेत. आता सकाळी आपण बॅटर बघूया. पीठ आपलं कसं आंबलं आहे हे बघूया. आपण जेव्हा डब्बा पिठाने भरला होता तेव्हा अर्धा होता. तुम्ही बघू शकता आता डब्बा पूर्ण भरलेला आहे तो, म्हणजे आपलं पीठ हे डबल झालेलं आहे. एक वेळेस चम्मचनी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकं फुलकं असं आपलं पीठ तयार आहे. यामध्ये आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. या सर्व बॅटरचे मी डोसेच बनवणार आहे, त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडेच डोसे बनवायचे असेल तर एका वेगळ्या डब्यामध्ये बॅटर काढून त्यामध्ये मीठ मिक्स करू शकता. आवश्यकतेनुसार पाणी घालून असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपण डोसा बनवू. डोसा बनवण्यासाठी मी नॉनस्टिक तवा वापरत आहे. तुम्ही लोखंडी तवासुद्धा वापरू शकता. लोखंडी तवा जर तुम्ही वापरत असाल तर त्याला सर्वात अगोदर तेल लावून घ्या, म्हणजे डोसा आपला चिटकणार नाही आणि व्यवस्थित पसरला जाईल. डोसाचं बॅटर तव्यावर ओतताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. जर आपला तवा खूप जास्त गरम असेल तर आपण त्यावरती बॅटर टाकलं तर लवकर घट्ट होते आणि व्यवस्थित पसरलं जात नाही. असं छान चम्मचनी कंटिन्यू फिरवून असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आता डोसा आपल्याला थोडासा सेट होऊ द्यायचा, म्हणजे याचा ओलावा निघून गेला पाहिजे. पूर्णपणे कोरडा झाला की याच्यावरती आपण तेल टाकणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तुपामुळे एकदम क्रिस्पी डोसे बनतात. मी ही टोमॅटोची चटणी बनवली होती, ती लावत आहे डोस्याच्या वरच्या भागाला, त्यामुळे डोसे खूप टेस्टी लागतात. डोसा आपला छान भाजलेला आहे खालच्या भागाने. आता आपण हा गरमागरम डोसा चटणी आणि भाजीबरोबर सर्व करू. खूप छान लागतो. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता रंग किती चांगला आलेला आहे या डोसाला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.